हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे पौष महिन्यातला शेवटचा रविवार आणि इथं छान अशी सुंदर मी पूजा काढून करून घेतली आहे. सॉरी, तर सूर्यदेवाने सुद्धा हजेरी लावलेली आहे. देवपूजा वगैरे करून घेतली सूर्यनारायणाची आणि घरातली दररोजची आपली देवपूजा, रांगोळी, तुळशीला पाणी घालणं, दिवा लावणं हे सर्व मी करून घेतलं. आणि बघता बघता नवीन वर्षातला पहिला न महिना संपला आपला. दोन चारच दिवस राहिले आहेत. किती दिवस पटापटा चाललेत. असो, माझी सर्व कामं झाल्यानंतर माझ्यासाठी मी चहा वगैरे घेतला आणि गौरीसाठी आणि तिच्या बाबांसाठी मी बनवला होता आलू पराठा आणि खोबऱ्याची चटणी बनवली होती. ही खोबऱ्याची चटणी असंच ओला नारळ होता, तर माझ्या मिस्टरांना खोबऱ्याची चटणी आवडते, मग म्हणलं की पराठ्यासोबत छान लागेल खायला. सो नाश्ता वगैरे त्यांचा झाला आणि दुपारच्या जेवणामध्ये होते आज वांग्याची भाजी आणि आज स्पेशली बाजरीची भाकरी बनवायची होती, कारण ते बाजरीचं पीठ मी संक्रांतीसाठी दळून आणलं होतं, तेच होतं बाजरीचं पीठ, कारण आम्ही बाजरी वगैरे जास्त नाही खात, आमच्या ज्वारी आणि गहू जास्त असतं. सो ते होतं, म्हणलं की उगाच खराब होण्यापेक्षा आज करून टाकूया त्याची भाकरी. मग छान अशी ज्वारीची भाकरी, वांग्याची भाजी आणि मिरची भजी आणि गौरीला बटाट्याची भजी आवडतात, पण बटाटा उकडायला एवढा टाईम नव्हता, म्हणून म्हणलं की बटाट्याची सा स्लाइस केल्या छोट्या छोट्या बारीक अशा पातळ आणि तेच मी बेसनमध्ये डीप करून छान असं तळून घेतलं. तिला खूप आवडतात ते आणि छान पण लागतात. आणि ह्या मिरच्या ज्या आहेत त्या कमी तिखटवाल्या आहेत. सो असं मिरची भजी वगैरे केली, छान अशी बटाट्याची सुद्धा भजी केली, जेवणं वगैरे केले आणि माझ्या फ्रेंडच्या घरी जायचं होतं मला हळदी कुंकवासाठी. सो आम्ही संध्याकाळच्या वेळेस तिकडं गेलो साडेसहाच्या दरम्यान, तिथं हळदी कुंकू वगैरे केलं, घरी आलो. मिस्टरांचं जेवण वगैरे केल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, एका शॉपमध्ये जायचं होतं. खरं तर मला साहित्य घ्यायचं होतं जे काही माझं थोडंसं बाकी होतं. आम्ही मग शॉपमध्ये गेलो, साहित्य वगैरे घेतलं, आमचं काम झालं. येता येता गौराबाईला पाणीपुरीवाला दिसला, सो तिला तिथं पाणीपुरी खायची इच्छा झाली. आधी म्हटली पाणीपुरी खायची, नंतर मग तिला रगडापुरी आवडते, सो रगडापुरी वगैरे तिच्यासाठी घेतली आणि तर मस्त असं त्या दोघांनी रगडापुरी एन्जॉय केली. माझा तर रविवारचा उपवास होता. सो असा होता आमचा संडे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओ.